नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमची लाडकी बहीण योजनेची के वाय सी तर पूर्ण केली असेलच, परंतु ती के वाय सी खरोखर पूर्ण झालेली आहे की नाही ते तुम्ही एकदा तुमच्या मोबाईलमधूनच चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे पुढील हप्ते तुमचे सुरळीत चालू राहतील. चला तर मग मी सांगतो तशी प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच करून बघायची आहे.
सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलचा डाटा चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट टाईप करून घ्यायची आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in E K Y C he website एकदम बरोबर टाईप करून घ्यायची आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in E K Y C type करून झाल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा इथं क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेची मुख्य वेबसाईट ओपन झालेली दिसेल. आता तुम्हाला पुन्हा एकदा वरती जे थ्री डॉट दिसतात, इथे जे थ्री डॉट दिसतात इथे क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. इथं डेस्कटॉप साईटवरती क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाईप करायचा आहे. जी महिला योजनेचा लाभ घेते त्या महिलेचा आधार क्रमांक टाईप करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला आधार क्रमांक टाईप करून घ्यायचा आहे. आधार क्रमांक एकदम बरोबर टाईप करून घ्यायचा आहे.
आधार क्रमांक टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक पाहायचा असेल तर इथं जे डोळ्याचं चिन्ह दाखवलेलं आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही आधार क्रमांक पाहू शकता. त्याच्यानंतर खाली जो खाली जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा जसाचा तसा इथं टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून झाल्यानंतर मी सहमत आहे मी सहमत आहे येथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ओ टी पी पाठवा ओ टी पी पाठवा येथे क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर अशा प्रकारे मोबाईलच्या स्क्रीनवरती एक मेसेज आलेला दिसेल. त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल, या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे वर म्हणजे वरती जो तुम्ही इथं आधार क्रमांक टाईप केलेला आहे या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्णपणे यशस्वी झालेली आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.